उद्या म्हणजे 6 जुलैला भव्य दिवस कातर खटावचं मैदान पार पडते आणि या मैदानाची गेले बरेच दिवस चर्चा चालू आहे. चर्चा चालू आहे ती पायऱ्यांची. यामध्ये बकासूरच्या चेहऱ्याची, बकासूरसोबत नक्की कोणता चेहरा पळेल, कोणता पायरा असेल, ही चर्चा चालू आहे. तर मित्रांनो, गेले काही दिवस सर्वत्र एकच चर्चा चालू आहे की बकासूर आणि वेगाशेवट पंचमी केसरी सर्जा हा पायरा 100% फिक्स झाला आहे. भावाभावाचा साज आपल्या पाहताना पाहायला मिळणार. पण मित्रांनो, आत्ताच्या घडीला तर समजते, म्हणजे मला मिळालेल्या माहितीनुसार बकासूर पायरा सर्जा नाही. सर्जा नसेल तर कोण असेल? तर कारून एक्सप्रेस चिक्या, जो मायनेला पायरा पाहणार होता तोच पायरा या कातर खटावच्या मैदानात पाहताना पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बकासूरसोबत सर्जा नसेल तर सर्जासोबत कोण असेल? तर विठ्ठल नानांची नवीन खरेदी दिवाण्या, जो करारच आहे, पण आता विठ्ठल नानांच्या नियोजनात पळेल तो दिवाण्या सर्जासोबत आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. मग तेजाचा पायरा कोणासोबत? जो विठ्ठल नानांचा तेजा आहे त्याचा पायरा कोणासोबत? कारण तेजा आणि दिवाण्या हा पायरा 100% फिक्स झाला असं सांगण्यात येत होतं. पण जर दिवाण्यासोबत सर्जा पाहिला तर तेजासोबत कोण? तर तेजाच पायरा तर अजून समजलं नाही, पण बघूया नक्की कोण कोणासोबत पळेल. आता पायऱ्यांची उलगड व्हायला लागले, उद्या समजेलच नक्की कोण कोणासोबत पळेल. पण आताच्या घडी तर हे समजतं आहे की बकासूर आणि चिक्या, दिवाण्या आणि सर्जा. बघूया. येणारा सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. चालून भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.